धावडा परिसरात अवैध मुरुम उत्खनन, तलाठी व तहसीलदार यांचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष. भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुमाचे उत्खनन जेसीबीने सुरू आहे. महसूल विभागाचे व तहसीलदाराचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात आहे. शासनाचा मोठा महसूल बुडत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. धावडा परिसरात भर दिवसा विविध भागातून शासकीय जमिनीचे जेसीबीने खोदकाम करून मुरुमाचे अवैध वाहतूक सुरू आहे. तसेच यावेळी भोकरदनचे तहसीलदार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नाही. त्यानंतर धावडाचे तलाठी किशोर राजपूत यांच्याशी संपर्क केला असता त्यांना सांगितले की मी पथक पाठवतो आणि कारवाई करतो, पण आता लोक कसलही कारवाई त्यांनी केली नाही. ट्रॅक्टर आणि जेसीबीवाले सांगतात, आम्ही तहसीलदार आणि तलाठीला हप्ते देतो, तुम्हाला काय करता येईल ते करा, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, अशी भाषा ट्रॅक्टर आणि जेसीबीवाले स्थानिक नागरिकांना करत आहेत. या अवैध मुरुम वाहतूक माफियांवर कायदेशीर कारवाई होईल का, अशी सर्वसामान्य नागरिकांमधून विचारणा होत आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.